देशाचा विषय आल्यावर मतभिन्नता नाही, सर्वपक्षीय बैठकीत सामंजस्याची भूमिका आहे. पहलगाम हल्ल्यावरून शरद पवारांनी ही भूमिका घेतल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे देशाचा विषय आल्यावर मतभिन्नता नाही, सर्वपक्षीय बैठकीत सामंजस्याची भूमिका घेणार असल्याचं शरद पवार यांनी म्हटलेलं आहे.
देशवासियांची ही जबाबदारी आहे की राजकारणामध्ये मतभिन्नता असेल, पण ज्या वेळेला देशावर हल्ला होतो त्यावेळेला मतभिन्नता नाही. आम्हाला लोकांना विचारलं काय भूमिका घ्यायची, आता भूमिका एकच, देश एकत्र आहे. केंद्र सरकारने सगळ्या पक्षाच्या नेत्यांची बैठक बोलवली होती आणि त्या बैठकीमध्ये लोकसभेचं राष्ट्रवादीचं नेतृत्व म्हणून सुप्रियाताई हजर होत्या. त्या बैठकीमध्ये हीच चर्चा झाली की आहेच काय प्रश्न. आणि मला एका गोष्टीचं समाधान वाटतं की नेतृत्व करणारे जे लोक त्या ठिकाणी होते, मग देशाचे संरक्षण मंत्री असतील, देशाचे गृहमंत्री असतील, त्यांनी अत्यंत समंजसपणाची भूमिका घेतली.